मित्रांनो, हे वासरू आपल्याला दिसतंय, आदत वासरू आहे.
ये.
बऱ्याच मैदानात जाईल तिथं गटपास केलेला आहे, पण बऱ्यापैकी पैरा भेटत नसल्यामुळं वासराची चर्चा होत नाही आणि बऱ्याच अडचण येतात. आज विचारूया त्यांना की वासराला एवढं स्पीड आहे, पण तरी देखील या अडचणींना सामोरं जायला लागतंय आणि बैलगाडी क्षेत्राचा नाद करायला लागतोय. किती दिवस झाले नाद करताय?
नाद पहिल्यापासूनच आहे.
हम्म.
एक दोन चार वर्ष झालं नाद आहे.
हम्म.
हे आत्ता वासरू घेतलं या एक दीड एक वर्ष झालं असेल.
हम्म.
आणि एक दोन चार महिने झालं मैदानात काढतोय. तेव्हापासून त्यांना नाराज कधी केलं नाही.
हम्म.
जायला तिथं गट काढतो. एखादा दुसरा मैदानाचं जातो बेल, पण जायला तिथं असतो त्याचा गट. पण पैरवाली माणसं म्हणते ती ह्या मैदानात देतो त्या मैदानात देतो, पुढं पुढं ढकलते ते काय लक्षच देत नाही, ते देतच नाहीत पैर.
आता ह्या चार वर्ष झाले ह्या क्षेत्रात आहे तुम्ही, ह्याच्या आधी कुठली बैल झाले?
नाही, ह्यो पहिलाच खोंड आहे, पहिलाच खोंड आहे आमचा ह्या धावण्याचा.
हां. हम्म. पहिलेच अं, खोंड म्हणजे वासरू तयार करायचं म्हटलं ना तर अं, बऱ्याच अडचणी येते, ते बऱ्याच गोष्टी व्हायला लागते त्या, कारण बऱ्याच गोष्टी शिकायला लागते त्या.
हा.
नियोजन कसं करायचं, वासराला कसं तयार करायचं किंवा बैल कसा टाकायचा, कसं करताय? कारण नवीन नियोजनात घुसले की वेळ लय लागतोय.
हा, वेळ लय लागतो त्याला. नियोजन करायचं म्हणलं की ते कुठला बैल कुठला आपल्याला चालतोय ते करायला लागतो.
हम्म.
आपल्याला बाबा तोंडाचा पाहिजे तर तोंडाचा बैल घालायला लागतोय.
हम्म.
असं नियोजन करायला लागतंय.
हम्म. वासराचं नक्की काय होतंय, नक्की काय पायऱ्याला तुम्ही सांगितलं जायला तिथं गटपास आहे.
जाईल तिथे गटपास आहे, जाईल तिथं.
हम्म.
आत्ता हे मैदान झालं, अं, कुठलं मैदान झालं, अमरापूरचं, तिथं पण गट काढलेला, सेमीला पाऊस आला, काय कारणास्तव असंच होतंय.
हम्म. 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 म्हणजे अं, वासरू पळतंय पण कुठेतरी पायरा भेटत नाही, नशीब बी.
वासरू पण साथ देणार झाले, नशीब साथ देणार झाले. नशीब जेव्हा साथ देणार ना तेव्हा तो दाखवणार आपण कोण आहे ते.
हम्म. हम्म. मग ज्यावेळेस अं, कायम गटाला हा पास होत असता, सेमीला कुठंतरी हार होत असती, तिथून घरी जात असता, काय डोक्यात ठेवून जातं की आज हार झाली आहे, पुढच्या मैदानात काय करायला पाहिजे?
ह्या मैदानात जर हार झाली तर पुढचं मैदान कसं खेळायचं हे पुढचं नियोजन करायचं आपण.
हम्म.
हारलोय तिथं हारलोय सोडून द्यायचं तिथल्या तिथं विषय, तो काय धरत बसायचं नाही लय.
हम्म.
असा विषय.
पण काय होतं ज्यावेळेस आपण सेमीला कुठेतरी मार खात असतो ना, पुढच्या मैदानात नियोजन करायला अवघड जाते आता.
हा, सेमीला जेव्हा मार खातो पुढच्या मैदानात म्हणते ती तुम्ही मार खाल्ला इथं, कसं तुम्हाला नियोजन द्यायचं, हो हो करते आणि देतच नाही ते.
हम्म. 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 आता काय आपला उद्योग काय?
उद्योग काय नाही, कॉलेज चाललंय I T आयला आहे.
हम्म. हम्म.
हो,
मग कॉलेज करत करत हा नाद,
कॉलेज करत करत कॉलेज करत करत हे नाद आहे.
मग ह्या नादात आणि बाकीच्या बाहेरच्या जीवनात काय बदल वाटतो?
नाही, नाद पाहिजे माणसाला, नादाशिवाय काय नाही, नादाशिवाय काय नाही, नाद पाहिजे.
हा.
नाद कुठला तरी पाहिजे.
नाद पाहिजे. पोरी बिरीचा नाद नाही आपण नाही करत, नाद बैलाचा.
हां
पोरी बिरीच्या मागे पोरी धोका देते, बैल कधी धोका देत नाही.
हां.
हा.
मित्रांनो बघा, मुख्य प्राण्याचं हेच असतं. आपण मोठ्या लक्षाची बी मुलाखत घेतली त्यावेळेस बी बरीच जण बोलली ती की मुका प्राणी आहे, जी गोष्ट करेल ती गोष्ट माणूस करू शकत नाही, माणूस धोका देतो. ड्रायव्हरांच्याकडे येऊया. ड्रायव्हर आता तुम्हीच असता ना ह्या वासराव?
हो, आता एक आठ दहा दिवस झाले वासरू आपल्या नियोजनात आले.
हम्म.
अरे खोंड पळतोय चांगला, फक्त पायऱ्या इमान खोंड अंधारात होता.
हम्म.
दोन खांदातनं पळतोय, कडतनं बाहेरनं.
हम्म.
मागं बी आपण एक बिनजोड केली करवडीला, स्वतः आपण गाडी आणली, चांगली शर्यत केली वासरानं.
हम्म. हम्म.
आता इथनं पुढे हळूहळू करूया पायऱ्या. आणि माणसं बी जरा पायऱ्याला देतो देतो करते ती, गट काढतोय खोंड, सीमेला मार खातो उन्नीस वीस मध्ये. बघूया आता हळूहळू करूया, शंभर टक्के होत्याला पायऱ्या चांगल्या.
हम्म.
पण पाळणार व खोंड पळतोय हो, बैल पळतोय, पण थोडा आता काय पायऱ्या इमान मार खातोय.
हम्म. हम्म.
थोड्या दिवसात दिसेल खोंड तुम्हाला शंभर टक्के, दाखवायचा प्रयत्न करू आपण.
हम्म.
हा दोन्ही खांदाना बैलाला चांगलं स्पीड आहे आणि कुठल्याही कडे येऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही.
हा.
तरी बी पायऱ्या इमानच चाललंय, करूया हळूहळू. हा शेवटी कसं आहे, अंधारातलीच बैल उजेडात येतात, उजेडातला बैल अंधारात जात नाही बऱ्यापैकी.
हम्म. हम्म.
होणार शंभर टक्के, करूया.
हम्म. आता तुम्ही सांगितलं की पुढं काहीतरी भविष्य आहे किंवा वाटतं काय एखाद्या आदत वासरात काय बघता ड्रायव्हर?
हा हाय शंभर.
कारण काय होतं, ज्यावेळेस आदत म्हणजे जर वासरात आपल्या काहीतरी क्वालिटी असेल किंवा काय, त्यावेळेस पुढं आपल्याला वाटतं की बाबा ही गोष्ट आपण त्याच्यावर कष्ट घेतो ती वाया नाही.
हा हा म्हणजे शंभर टक्के मला वाटतं ह्यो खोंड शंभर टक्के वर जाईल, का तर बैलाला पाळण्याची जी धाटी आहे ती चांगली आहे.
हम्म. हम्म.
पुढचं रान वासराला एकदम चांगलं आहे, जी पाहिजे का ना बैलाला ती सगळं आहे.
हम्म.
बऱ्यापैकी आपण म्हणजे अंधारातलीच बैल वर आणण्याचा प्रयत्न करतो आणि आत्तापर्यंत आपल्यापाशी अंधारातलीच बैल आणली.
हम्म.
आत्ता माझ्या नियोजनात एक मागं बैल पळत होता, अं, पेडगावला राहिला हिंद केसरीला, माळशिरस हिंद केसरीला राहिला.
हम्म. हम्म. हम्म.
थोड्या आता काय आजारानं बैल थांबलाय.
हम्म.
शंभर टक्के जर तो बैल कवर झाला तर ह्यो खोंड त्या बैलात दिसेल. आणि बैल बऱ्यापैकी नाव घेत ना बैलाचं, पण बैल चर्चेत आहे बऱ्यापैकी, महाराष्ट्राला माहिती आहे बैल कुठला काय.
हम्म. हम्म.
त्याचा बैल कवर झाला तर ह्यो बी खोंड त्याच्यात दिसेल तुम्हाला.
हम्म.
आणि हळूहळू खोंड वर काढायचा प्रयत्न करणार, निघेल खोंड.
मित्रांनो, सहकाऱ्यांचे दोन शब्द घेऊया. आता काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस सगळी टीम कष्ट करते त्यावेळेस अं, बैलगाडीचा नाद करायला येतो. कसं कसं करता, कारण सगळी जवान पिढी.
नाही, नियोजन अं, आम्ही आपलं हे नियोजन करते सगळी, ह्यांच्याबरोबर मैदानाला तर येतो.
हम्म. हम्म.
नियोजन बाकी काय ड्रायव्हर नियोजन करते सगळं.
हम्म. मैदानात आल्यानंतर अं, काय वाटतं की बाबा मैदानात आज आलो, सकाळी गाडीतनं उतरलो आणि या गोष्टींना सामोरं जायला लागतंय मैदानात आल्यानंतर घरी जाईपर्यंत?
मैदानात काय सांबर मैदान काय
म्हणजे काय आहे? बाबा उतारले की बाबा कशी तयारी केली पाहिजे, स्ट्रॅटर्जी कशी आखली पाहिजे किंवा काय केलं पाहिजे काय नाही, चांगल्या गाड्या लागलेल्या असतात किंवा काय?
नाही, आपण पण नवीनच आहे, आपल्याला पण जास्त काय एवढं माहीत नाही.
हम्म. हम्म.
अं, हे या बाकीचे अनुभवी आहेत त्यांच्याबरोबर आपलं
ड्रायव्हर काही ड्रायव्हर करते
हां.
बाकीचे हां.
हां.
ड्रायव्हर करते नियोजन.
हां.
आम्ही काही नियोजन करणार नाही, ड्रायव्हरच नियोजन करतो.
हां. मित्रांनो, ह्या पैलवानांच्याकडे येतो. पैलवान, तुम्ही सांगितले बऱ्याच अडचणी आल्या, बरेच अनुभव भेटले, हार झाली, जीत झाली. त्या अनुभवातून अं, काय शिकाय भेटले की या बैलगाडी क्षेत्राच्या नादात ह्या गोष्टी शिकल्या? आता कॉलेज तर तुम्ही करतायच.
आम्ही काय राहायच्या ह्याच्यावर अपेक्षा येतच नाही.
हम्म.
आमचा काय कोण पळतोय आम्हाला माहिती आहे, त्याच्या त्या पद्धतीने पळणार किस्सा पळायचा तेवढा.
हम्म. हम्म.
जर बैल पुरला तर तो काय कुणाची पण गाडी मारणार एकशे एक टक्का.
हम्म. हम्म.
त्याला फक्त बैल पुरला पाहिजे.
हम्म. त्या बैलगाडी क्षेत्राचा नाद करताय, पण काय पुढं स्वप्न काय येते की या गोष्टी आम्हाला करायच्या आहेत?
फक्त हिंद केसरी झाला पाहिजे.
हम्म.
हा, हिंद केसरी.
आता हिंद केसरी होण्यासाठी भरपूर कष्ट करतात, बऱ्याच लोकांच्या पिढ्या गेल्या असतात, हिंद केसरी होत नाहीत.
पिढ्या गेल्या सगळ्यांच्या, पण काय वासरू पळतं आपलं म्हणून अपेक्षा नाही का.
हम्म. हम्म. ड्रायव्हर आता त्यांनी सांगितलं हिंद केसरीचा मान मिळवायचा. या हिंद केसरीसाठी बरीच लोक झटत असतात.
हिंदकेसरीसाठी दोन हजार तेरापासून मी ह्या नादात आहे.
हा.
दोन हजार तेरापासून प्रयत्न आपला चालू होता.
हम्म.
मग त्याच्यात मी काय बैल बी सांभाळली, बैल सांभाळून काय आपलं त्यात भागेना, तर मग मी बैल बंद करून ड्रायव्हरकी करायला लागलो दोन हजार तेरापासून.
हम्म. हा.
तेव्हा ह्या सीझनला मी पेडगावला राहिलो, माळशिरसला फायनलला राहिलो.
हम्म.
म्हणजे हिंदकेसरी एका दिवसाचं किंवा दोन महिन्याचं दोन वर्षाचं नाही, हिंदकेसरी व्हायला लय वेळ लागतो आणि तोवर संयम ठेवायला लागतो ह्या नादात.
हम्म. हम्म.
आणि ह्या नाद लय मोठा संयम असा आहे, ज्याकडे संयम आहे तो शंभर टक्के हिंदकेसरी होणार.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त संयम ठेवायला लागतो, संयम पाहिजे नादात.
हम्म.
किंवा एका रात्रीत आणि दिवसात हिंदकेसरी होत नाही, लय कष्ट घ्यायला लागते हिंदकेसरीला.
हम्म. हम्म. त्या वासरात काय वेगळे पण जाणवतं, आता बऱ्याच गाड्या हाकल्या असतील.
हो, वासरू पळते, स्पीड आहे, तर थोडा कमी आहे पण पुढच्या रानाला चांगलं ओढते.
हम्म.
आणि बैलगाडी क्षेत्रात महत्वाची गोष्ट पुढचाच बैल पाहिजे पुढच्या रानाला.
हम्म. हम्म.
आता तळात थोडंसं कमी काढतोय तर त्यामुळं मार खातोय माझा अंदाज सीमेला.
हम्म.
आणि आता ती कवर करू आपण ह्या पुढच्या एक दहा बारा दिवसाच्या अड्ड्यात ती कवर होईल.
हम्म.
खायचा तळ खायचा तळ कवर झाला की खोंड शंभर टक्के राहील राहणार.
हम्म. आता काय कॉन्टॅक्ट नंबर सांग चला.
कॉन्टॅक्ट सांगतो की त्र्याण्णव छप्पन्न सत्तावन्न अडुसष्ट चौऱ्याहत्तर.
हम्म.
जर कुणाचा खरंच चांगला बैल पळत असेल पुढच्या रानाला तर आम्हाला संपर्क करावा.
हम्म.
आपण शंभर टक्के पायरा करून गाडी ठेवायचा प्रयत्न करणार.
हम्म.
आणि बैल पळाली तर गाडी राहणारच, फक्त आपल्या पुढच्या रानातला बैल पाहिजे, खाईन एक दोन उड्या सांभाळून घेणार.
हम्म.
चाल.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा घेऊया करूया त्यांच्या टीमला की जसं त्यांचं हिंद केसरीचं स्वप्न आहे ते पूर्ण होईल. आणि ड्रायव्हरने सांगितलंय की पायरा जर भेटला, बैल चांगला भेटला तर शंभर टक्के गुलाल करणार. धन्यवाद.
धन्यवाद.